नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
म्हणजे म्हणलं योगा होत नाही पण बायकोला इथं घेऊन नाचू शकतोय. हा, त्यातला कोणी तुमच्या बायकोला घेऊन नाचू शकतो का? तुमची बायको तुम्हाला घेऊन नाचेल पण तुम्ही नाही नाचू शकत. ते म्हणले दादा पोट एवढं वाढलं की योगा होतच नाही माझ्याकडनं, आणि सगळ्यांच्या देखत पोट वाढलेलं असताना योगा नाही आला तर सगळे माझ्याकडेच बघतील म्हणले. पार्टी काँग्रेस पक्ष खपून घेणार नाही हे पण निर्वाणीचा इशारा मी या निमित्तानं देतो. अरे खरं असेल तर बोला ना, त्या ठिकाणी खपून घेणार नाही हा देखील गोष्ट मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगतो. आज जागतिक योग दिनानिमित्त योग प्रभात ॲट विधान भवन असा मोठा इव्हेंट विधिमंडळाच्या समोर आयोजित करण्यात आला होता. कोट्यावधी रुपयाची उदाहरण केली. जसं जाहिरातबाजीचा भुजबळ साहेबांनी सांगितलं करोडो रुपये, म्हणजे म्हणलं योगा होत नाही पण बायकोला इथं घेऊन नाचू शकतो. हा, त्यातला कोणी तुमच्या बायकोला घेऊन नाचू शकतो का? तुमची बायको तुम्हाला घेऊन नाचेल पण तुम्ही नाही नाचू शकत. ते म्हणले दादा पोट एवढं वाढलं की योगा होतच नाही माझ्याकडनं, आणि सगळ्यांच्या देखत पोट वाढलेलं असताना योगा नाही आला तर सगळे माझ्याकडेच बघतील म्हणले. पार्टी काँग्रेस पक्ष खपून घेणार नाही हे पण निर्वाणीचा इशारा मी या निमित्तानं देतो. अरे खरं असेल तर बोला ना, त्या ठिकाणी खपून घेणार नाही हा देखील गोष्ट मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगतो. आज जागतिक योग दिनानिमित्त योग प्रभात ॲट विधान भवन असा मोठा इव्हेंट विधिमंडळाच्या समोर आयोजित करण्यात आला होता. कोट्यावधी रुपयाची उदाहरण केली. जसं जाहिरातबाजीचा भुजबळ साहेबांनी सांगितलं करोडो रुपये खर्च करतात. तुम्हाला बघायचे असो किंवा नसो, बसमध्ये त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला बघायचंच. अरे काय बघायचं, आम्हाला बघवत नाही तरी बघायचं. त्याच्या संदर्भामध्ये काय महागाई वाढवली म्हणून बघू, शेतकऱ्यांना अन्याय करतात म्हणून बघू, आया बहिणींच्यावर अन्याय अत्याचार बलात्काराच्या केसेस होतात म्हणून बघू, बेरोजगारी वाढवली म्हणून बघू, महाराष्ट्रातले 1.5-1.5 2-2 लाख कोटीचे गुंतवणुकीचे प्रकल्प बाहेर गेले म्हणून बघू, कशा करता बघू, काय यांना बरं वाटतं म्हणून बघू. हे जे काही प्रकार आहेत हेही प्रकार कार्यकर्त्यांना तुम्ही लक्षात घेतले पाहिजे. मी तर बोलतो पण तुम्ही पण गाव पातळीवर तुमच्या तुमच्या भागामध्ये जाऊन हे बोललं पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे बोलणाऱ्याचं काय खपतं, न बोलणाऱ्याचा गहू देखील खपत नाही, ही परंपरा आहे. आणि त्याच्यामुळं या आजच्या योग दिनाच्या निमित्तानं राज्यात पावसाचा थेंब पडेना. मित्रांनो, माझ्याकडे सगळ्या धरणांचे मराठवाडा तुमचा सगळे प्रकल्प त्यांची काय परिस्थिती आहे, कोकण विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, सगळीकडे पाण्याची इतकी वाईट परिस्थिती आहे. सरकारला याचं गांभीर्य नाहीये. आज पाण्याची बचत करावी लागते. काही काही ठिकाणचे कॅनॉल आता वर धरणात पाणी आल्याशिवाय सोडू शकत नाहीये. मुंबईची तीच अवस्था, भातसा तानसा वगैरे सगळी धरणं मुंबईतली अडचणीत आलेली आहेत. तरी देखील सरकारचं काम नाही. अजून पाऊस, शेखर इथं बसला, शेखरला विचारला, चिपळूणला पाऊस सुरू झाला नाही, कोकणात पाऊस सुरू झाला नाही. पेरण्या जे शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करतात त्यांना मला सांगायचंय जूनपर्यंत पेरण्या करू नका. सगळं हवामान एकंदरीत सगळं पुढे ढकललं. 7 तारखेला मृग नक्षत्र निघतच नाही. हे सगळं जे पुढे ढकललं गेलेलं आहे त्याच्यातनं शेतकऱ्यांचं बियाण्याचं नुकसान होईल. एक तर बियाणं मिळत नाही, खतं महागली, त्याच्यात वाटोळ केले आपल्या सगळ्यांचं. आणि असं असताना आपल्या शेतकऱ्यांना पण त्याच्यातनं जागा करण्याचा प्रयत्न करा आणि या पद्धतीनं पाऊस पडल्यानंतर पेरण्या केल्या तर ते जास्त चांगल्या पद्धतीनं होईल. ही पण बाब आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावी. त्या योग दिनाच्या त्याच्यामध्ये मलाही बोलवलं होतं, ते अंबादास दानवेला बोलवलं होतं, आमचे Narhari Zirwal साहेब तर इथंच आहेत. मी त्यांना म्हटलं का हो, मी तर गेलो नाही, कारण म्हणलं तिथं जाण्यात काय अर्थ आहे, यांचीच सगळं उदो उदो चाललेलं असणार, का गेलं नाही Narhari Zirwal साहेब? ते म्हणले दादा पोट एवढं वाढलं की योगा होतच नाही माझ्याकडनं, आणि सगळ्यांच्या देखत पोट वाढलेलं असताना योगा नाही आला तर सगळे माझ्याकडेच बघतील म्हणले. पट्या खरं बोलला, म्हणजे म्हणलं योगा होत नाही पण बायकोला इथं घेऊन नाचू शकतोय. हा पट्या, तुमच्यातला कोणी तुमच्या बायकोला घेऊन नाचू शकतो का? तुमची बायको तुम्हाला घेऊन नाचेल पण तुम्ही नाही नाचू शकत. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु ह्या सगळ्या गोष्टी आहेत. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की एकंदरीतच या सगळ्या कामामध्ये आपण महापुरुषांच्यावर अन्याय अत्याचार सगळे भुजबळ साहेबांनी सांगितलं म्हणून तो उल्लेख मी त्या ठिकाणी करत नाही, परंतु 87 साली मी बारामती तालुक्यामध्ये बसायला सुरुवात केली. 91ला राजीव गांधींनी पवार साहेबांनी मला खासदारकीचं तिकीट दिलं, मी खासदार झालो. 6 महिने तिकडचं बघितल्यानंतर म्हणलं हे आपलं काम नाही, आपलं जरा महाराष्ट्रात. सुप्रियाला म्हणले तुझंच काम आहे, तू बघ पुढं काय करायचं ते. आणि त्या पद्धतीनं ती तिकडे बघायला लागली, मी इकडे बघायला लागलो. आजपर्यंत मला राज्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षाचा आमदार, पवारसाहेब मुख्यमंत्री असताना आमदार, सगळ्या प्रकारची पदं मी भूषवली. त्याच्यामध्ये मित्रांनो ही संघटना शेवटी मजबूत असेल तर सगळ्या गोष्टी होतात.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।